सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं स्वागत करतो, सगळ्यांचे आभार मानतो. आपण सर्व आमच्या निमंत्रणाला मानून आपण सर्व इथे आलात. राज्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्याच्या नंतर छत्रपती sambhajinagar येथे माझा आज पहिलाच दौरा होता. या दौऱ्यामध्ये जालना येथे होत असलेल्या महसुली विभागाच्या ज्या क्रीडा स्पर्धा चालू आहेत त्याला उपस्थिती सकाळीच मी लावली होती. त्यानंतर छत्रपती sambhajinagar पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये पोलीस प्रशासनाच्या संबंधित आढावा बैठक काही वेळापूर्वीच मी घेतली आणि आता जे विभाग माझ्याकडे आहेत, जी खाती माझ्याकडे आहेत, त्या खात्यासंदर्भात छत्रपती sambhajinagar जिल्हा आणि त्या विभागामधील काही जिल्ह्यांच्या काही ठराविक पदाधिकाऱ्यांसोबत, अधिकाऱ्यांसोबत माझी आज आढावा बैठक आता ह्या पत्रकार परिषदेनंतर होणार आहे. एकंदरीत ह्या आढावा बैठकांमध्ये विशेषतः पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये जी आढावा बैठक झाली त्यामध्ये शहरामध्ये होणारी जे जे काही गुन्हे घडत आहेत, शहरामध्ये जे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत आहेत त्याला कंट्रोल करण्यासाठी, त्याच्यावरती योग्य ती कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या ज्या यंत्रणा आहेत त्या सुरळीतपणे काम करतायत की नाही ह्याचा एकंदरीत आढावा घेण्यात आला. maharashtra चे मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis साहेबांनी प्रत्येक विभागाला 100 दिवसाचा एक प्लॅन तयार करून दिलेला आहे आणि त्याच्यावरती त्याची एक आढावा बैठक घेण्यात आली. त्याच्यामध्ये ज्या काही अपेक्षा मुख्यमंत्री महोदयांना पोलीस प्रशासनाकडनं आहे त्याच्या बाबतीमध्ये सविस्तर आढावा घेण्यात आला आणि त्याची अंमलबजावणी कशी चालली आहे त्याच्या बाबतीमध्ये आढावा घेण्यात आला. काही गुन्हेगारींच्या बाबतीमध्ये नक्कीच लक्ष देणं अधिक गरजेचं आहे. चोरींचे प्रकार, घरफोडींचे प्रकार हे शहरामध्ये अधिक होताना दिसत आहेत आणि गुन्हेगारांवरती कारवाया ह्या कमी प्रमाणामध्ये आहेत. त्याच्यावरती मी जास्त लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना ह्या मी पोलीस प्रशासनाला आज दिलेल्या आहेत. दुसरं, एकीकडे हा प्रश्न असताना दुसरीकडे काही चांगल्या कारवाया देखील होत आहेत. मागील 6 महिन्यापूर्वी आपले पोलीस आयुक्त पवारजी यांनी विशेष म्हणून नार्कोटिक सेलची त्यांनी स्थापना केली आहे आणि त्याचा चांगला परिणाम मागच्या 6 महिन्यामध्ये जवळपास 134 गुन्हे त्यांनी दाखल केलेले आहेत आणि 40 लाखापेक्षा जास्त मुद्देमाल त्यांनी मागच्या 6 महिन्यामध्ये त्यांनी तिथे जमा केलेला आहे.
जवळपास त्याच्यामध्ये 200पेक्षाही जास्त लोक त्यांनी अटक केलेली आहेत. एक चांगली कारवाई ड्रग्सच्या बाबतीमध्ये जी माननीय मुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित आहे ती आज मला इथे होताना दिसते. एक चांगलं काम इथे होतं आहे. तशा कारवाया अजून जास्त मोठ्या प्रमाणात झाल्या पाहिजेत, ह्या अजून अशाच चालू राहिल्या पाहिजेत, ह्या बंद होता कामा नये, ह्याच्या देखील सूचना मी पोलीस आयुक्तांना दिलेल्या आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की थोडा हिंदू आणि मुस्लिम असं एक च्या बाबतीमध्ये एक सेन्सिटिव्ह शहर म्हणून किंवा जिल्हा म्हणून छत्रपती sambhajinagar कडे पाहिलं जातं. ह्याच्यावरती दोन्ही समाजाकडनं तरुण तिथे नेहमीच पुढे येताना दिसतो आणि ह्या तरुणांना काही एकत्र करून दोन्ही समाजामध्ये सलोखा राहिला पाहिजे ह्यासाठी काही कार्यक्रम घेतले पाहिजेत अशा सूचना मी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने पुढाकार घेतला पाहिजे. काही अशा ॲक्टिव्हिटीज जेणेकरून दोन्ही समाजामधलं जे अंतर आहे ते अंतर कमी होईल ह्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे अशा सूचना मी आज पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत. ड्रग्सच्या बाबतीमध्ये देखील शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये विद्यार्थी आज ड्रग्सच्या आहारी गेले दिसत आहेत आणि त्याच्यावरती जर का आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर शाळांमध्ये पोलीस प्रशासन असेल, शिक्षक असतील, विद्यार्थी आणि पालक अशा चारही घटकांना एकत्र घेऊन तिथे काही उपक्रम राबवले पाहिजेत अशा देखील सूचना ह्या मी पोलीस प्रशासनाला आज मी दिलेल्या आहेत. एकंदरीत आता माझी पुढची आढावा बैठक जी आहे ती अन्य माझ्या विभागाच्या संबंधित आहे. ह्या बैठकामध्ये देखील मुख्यमंत्री महोदयांचा जो 100 दिवसाचा प्लॅन आहे त्याच्यावरती फोकस असणार आहे आणि महसुलीचे जे काही प्रश्न आहेत, विशेषतः आपल्या विभागामध्ये जे काही महसूल कर्मचाऱ्यांवरती जे काही अटॅक होत आहेत, जे काही त्यांच्यावरती हल्ले होत आहेत, त्या बाबतीमध्ये ग्रामीण भागामधील पोलीस प्रशासनाला देखील मी आजच सकाळी सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही पक्षाचे असू द्यात, त्या वाळू माफियांवरती कारवाई ही झाली पाहिजे, त्याच्यामध्ये कुठेही हयगय करायची नाही आणि जर का महसुली कर्मचाऱ्यांच्या जीवाला धोका निर्माण होत असेल तर तिथे पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करणं अपेक्षित आहे. तशा सूचना मी आजच सकाळी ग्रामीण आणि शहर या दोन्ही पोलीस प्रशासनाला मी दिलेल्या आहेत. आता आपले काय प्रश्न असेल आपण घेऊ. जे मी 134 कारवाई झाला मी असं जे म्हटलं त्याच्यामध्ये 90% हे पेडलर्स आहेत आणि विशेषतः लक्ष आपलं पेडलर्सवरती जास्त आहे, कारण हे पेडलर्सच जे काही ड्रग असतं ते डिस्ट्रीब्युशनचं काम करत असतात आणि पेडलर्सवरती आपलं नक्कीच लक्ष आहे. नक्की बघा, शेवटी ही ड्रग नक्कीच एक आव्हानात्मक बाब आपल्यासमोर आहे आणि ड्रगच्या बाबतीमध्ये कारवाई करत असताना पोलीस काही प्रत्येक घरामध्ये झाकून बघू शकत नाही. अशा वेळेला जे काही इन्फॉर्मेशन बेस्ड ज्या कारवाई होत आहेत त्या कारवाई जास्त अजून अग्रेसरपणाने करा, अशा सूचना माझ्या प्रत्येक कमिशनरेटच्या बैठकामध्ये मी केलेल्या आहे. माझी 7वी बैठक आहे आणि pune असेल, पिंपरी चिंचवड असेल, mumbai, नवी mumbai, मीरा रोड, भाईंदर, नाशिक असेल, आता छत्रपती sambhajinagar असेल, या सगळ्या ठिकाणी ड्रग्सच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स ची आमची पॉलिसी आहे आणि पोलीस प्रशासनाला पूर्णपणे सूट कारवाईच्या बाबतीमध्ये आम्ही दिलेल्या आहेत की याच्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप हा कोणाहीकडनं तिथे सहन केला जाणार नाही. पोलीस प्रशासनाला पूर्णपणे फ्रीडम आपण कारवाईच्या बाबतीत दिलेला आहे. नक्की चिंतेची बाब आहे, परंतु पोलीस प्रशासन कारवाई करते.
वाळूच्या बाबतीत पोलीस विभाग महसूलवर टीका करते आणि महसूल पोलिसांवर टीका करतं. त्यांच्यात वाळूवरून प्रचंड गेल्या काही दिवसांमध्ये बेबनाव निर्माण झाला.
नाही, ही गोष्ट आज ह्या विभागाची बैठक किंवा दौरा करत असताना मला जाणवलं आहे की थोडं वाळूच्या बाबतीमध्ये नक्कीच इथे वाळू माफियांचं जरा जाळं जास्त दिसतंय आणि त्यांच्यावरती थोडा कंट्रोल करणं हे गरजेचं आहे. आणि म्हणूनच मी आजच सकाळी जरी माझ्याकडे गृह शहरी असलं तरीसुद्धा HM1 या नात्याने मी ग्रामीण पोलिसांना देखील मी सूचना केलेल्या आहेत. मी SPंशी देखील मगाशी देखील सगळ्या SPंशी बोललो आहे आणि ह्या झिरो टॉलरन्स या बाबतीमध्ये देखील आमचं आहे. आणि मला वाटतं आता काही दिवसांनीच आमचे महसूल मंत्री सन्माननीय बावनकुळे साहेबांनी अतिशय चांगली एक वाळूच्या बाबतीमध्ये एक चांगली पॉलिसी ते नवीन तयार केलेली आहे, जी आता पब्लिक डोमेनवरती देखील आलेली आहे हरकतींसाठी. आणि ती जेव्हा पॉलिसी येईल त्यावेळेला नक्कीच थोडं प्रमाण कमी देखील होईल, कारण त्याच्यामध्ये अनधिकृत वाळू उपसाला कुठे जागाच नाही आहे, म्हणजे गरजच पडणार नाही आहे. ते आता त्याचा पब्लिक डोमेनवरती आहे, आपल्याला त्याची माहिती असेलच. त्यामुळे घर बांधकामासाठी देखील वाळू हवी असेल तर ते आता लपून छपून काढावी लागते, असे काही जिथे प्रकार घडत आहेत. तर भविष्यामध्ये जेव्हा घर बांधकामासाठी देखील तुम्हाला जर का वाळू हवी असेल तर तुम्ही तहसीलदारांकडे अर्ज करायचा आणि तहसीलदार तुम्हाला तिथे वाळू उत्खनन करायला परवानगी देईल त्या क्वांटिटीसाठी. अशा म्हणजे चांगली पॉलिसी एक येते. त्यावेळेला जेव्हा ही पॉलिसी जेव्हा अंमलात येईल त्यावेळेला मला वाटतं हे थोडा वाळू माफियांचे प्रमाण देखील कमी होईल.
यामध्ये कर्मचारी सहभागी असल्याचा वारंवार आरोप होतो दोन्ही विभागाकडून.
नाही आहे, नाकारता येणार नाही, परंतु त्या देखील सूचना मी केलेल्या आहेत की जर का ह्याच्यामध्ये कुठले महसूलचे कर्मचारी देखील वाळूच्या बाबतीमध्ये जर का त्यांचा जर का हस्तक्षेप जर का जाणवला किंवा जर का कुठलीही त्याची माहिती आम्हाला मिळाली तर मग त्यांच्यावरती देखील कडक कारवाई केली जाईल. तिथे कोणालाही सोडलं जाणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत.
पोलिसांच्याच हायवा चालवला जातो, पोलिसांच्या लोकांचं
नावावर चालवल्या जातात असा.
पोलिसांच्याच आहेत.
नाही बघा, शेवटी मी म्हटलं तसं की नक्कीच आपल्या ह्या विभागामध्ये वाळू माफियांचं जे काही रॅकेट आहे ते मोडून काढायचं असेल तर त्यासाठी अगदी तळागाळापर्यंत कारवाई झाली पाहिजे. आणि आपण म्हणताय त्याप्रमाणे जर का जे कारवाई करणार आहेत तेच जर का त्याच्यामध्ये सामील असतील तर नक्कीच त्यामध्ये ज्या पद्धतीने म्हणजे जर का आम्ही आंतरजिल्ह्यावरनं आम्ही कारवाई करायला लावू किंवा एका जिल्ह्यामधील कारवाई ह्या दुसऱ्या तालुक्यामधल्या अधिकाऱ्यांना आम्ही करायला सांगू, जसं फॉरेस्टमध्ये आपण अनेक वेळा होताना आम्ही पाहतो की फॉरेस्टमध्ये जर का एखाद्या ठिकाणी एखाद्या तालुक्यामध्ये जर का तिथे कारवाई करायची असेल तर बाह्य पथक हे पाठवलं जातं. तर तशा पद्धतीच्या कारवाई करायची जर का गरज पडली तेही आम्ही करू.
आज तुम्ही समाधानी आहात का पोलिसांच्या दुपारच्या बैठकीमध्ये तुम्हाला जे काही प्रेझेंट केलं?
काही बाबतीत मी समाधानी आहे, काही बाबतीत नक्कीच समाधानी मी नाही आहे. जसं मागाशी मी सांगितलं की घरफोडी आणि चोऱ्यांचे प्रकार हे प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्याच्यावरती कारवाई कमी आहेत, तर त्या मी वाढवायला सांगितल्या आहेत. बघा, शेवटी इम्प्रूव्हमेंटला स्कोप ही प्रत्येक ठिकाणी असते आणि म्हणून नक्की काही बाबतीमध्ये इम्प्रूव्हमेंटचे स्कोप आहे.
नाही, गेल्या काही महिन्यांमध्ये क्राईम रेट वाढल्याचं चित्र आहे शहरात.
तुलनात्मक जर का आपण पाहिलं, कारण मी 3 वर्षाचा आढावा मी घेतला आहे, 22, 23 आणि 24, त्यामध्ये नक्कीच गुन्हेगारीचं प्रमाण जिथे वाढतंय तिकडे कारवाईचं प्रमाण देखील तितकंच मोठ्या प्रमाणात वाढतंय. म्हणजे 2023ला जेवढा कारवाई झाला त्यापेक्षा जास्त कारवाई 2024ला झालेल्या आहेत. त्यामुळे नक्कीच पोलीस प्रशासन हे ह्याच्या म्हणजे ह्याच्यामुळे हे लक्षात येतं की पोलीस प्रशासन हे चांगल्या पद्धतीने काम करतंय.
काय नवीन ॲरिनाज तुम्हाला दिसत आहेत? नव्याने गुन्ह्यांवरती, कोणत्या प्रकारच्या गुन्ह्यांवरती राज्यस्तरावरती काम होणं आवश्यक आहे?
थोडं सायबर क्राईमवरती, कारण सायबर क्राईमचे प्रकार हे मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि कसं होतंय, मोबाईलवरती एखादा मेसेज आला आणि आपण पैसे ट्रान्सफर केले तर जर का एका तासाच्या आतमध्ये जर का हे आपल्याला त्या व्यक्तीला कळलं नाही आणि त्यांनी तक्रार नाही दाखल केली तर ते पैसे कुठेतरी बाहेरगावी निघून जात आहेत, मग ते पुन्हा मिळवणं हे कठीण जातं. म्हणून सायबरच्या बाबतीमध्ये कारवाई होत असताना आता देखील आपला छत्रपती sambhajinagar मध्ये जवळ मागच्या वर्षी 2024ला जवळपास अशा पद्धतीने 50 कोटीचं तिथे क्राईम झालेलं आहे, म्हणजे रेकॉर्डवरती आहे आणि त्याच्यापैकी आपण 5च कोटी फक्त आपण रिकवर करू शकलो. आणि हे प्रमाण सगळीकडेच maharashtra मध्ये, देशामध्ये हे प्रमाण तितक्याच प्रमाणात आहे. आणि थोडं त्याच्यामध्ये एक चांगले नवीन इक्विपमेंट देखील आपण आता आणतोय. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये बारीक लक्ष घातलेलं आहे आणि फडणवीस साहेबांनी याच्यामध्ये काही नवीन टेक्नॉलॉजी देखील आपण तिथे आणतोय, जेणेकरून प्रत्येक विभागामध्ये आपण आता सायबरसाठी वेगळे जी यंत्रणा आपण राबवतोय त्यांना एक चांगलं तंत्रज्ञान देऊन ह्या ज्या चोऱ्या आहेत सायबरच्या त्या जास्तीत जास्त प्रमाणात कशा थांबवता येतील ह्यासाठी एक लक्ष देणं गरजेचं आहे. तर त्याच्यावरती आम्ही काम करतोय.
याच्यासाठी मॅनपॉवरची काही कमतरता भासते का? कारण हे पूर्णतः वेगळं क्षेत्र आहे.
नाही, मॅनपॉवरपेक्षा जास्त नवीन तंत्रज्ञानाची जास्त गरज आहे. याच्यामध्ये शेवटी जे काही फ्रॉड होते तर तो तंत्रज्ञान वापरून होते. एक माणूस 10-10 कोटीची देखील चोरी करू शकतो, तर एक माणूस ते रोखू देखील शकतो. म्हणून मला वाटतं मॅनपॉवरपेक्षा जास्त तंत्रज्ञानाचा उपयोग तिथे जास्त होईल.
जिल्हा परिषद इमारतीमध्ये
तर पोलीस आयुक्तालयाचे काही प्रस्ताव आहेत ना,
हद्दवाढीचे असतील, पोलीस स्टेशन मंजुरीचे असतील, ते आपल्या मंत्रालयात पडून आहेत.
त्याची मी आज प्रत घेतली आहे. शासन स्तरावरती जे काही छत्रपती sambhajinagar मधील जे काही प्रकल्प जे काही अडकून आहेत किंवा त्याला परवानगीची वाट बघत आहेत, त्याची सगळी मी आज प्रत मी आज घेतलेल्या आहेत. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे हे सगळं माझी ब्रीफिंग माझ्या दर भेटीनंतर होतच असते. तर त्यांना विनंती करून जे काही हद्दवाढीचे प्रस्ताव आहेत, नवीन पोलीस स्टेशनचे प्रस्ताव आहेत, ते आम्ही लवकरच मंजूर करून घेऊ.
जिल्हा परिषद नूतन इमारतीसाठी राज्य शासनाने निधीसाठी हात आखडता घेतलाय, ज्यामुळं इमारत लांबच चालली.
आता माझा आढावा होईल त्यावेळेला माझी ती बाब लक्षात येईल. अजूनपर्यंत माझा आढावा न झाल्यामुळे मला ती माहिती नाही आहे, परंतु निधीच्या वेळी कुठलं काम थांबलं असेल तर आम्ही नक्कीच ते निधी पुरवण्याचं काम करू.
एक नवीन नवीन वाळू धोरण कधीपासून अंमलात येईल? नवीन वाळू धोरण
मला वाटतं आता पब्लिक डोमेनवरती ते आपण घातलेलं आहे, त्याच्या हरकती आणि सजेशन ऑब्जेक्शन्स आल्याच्या नंतर लवकरच त्याला मान्यता घेऊन ते आम्ही आणू.
तरी येत्या आर्थिक वर्षामध्ये 1 एप्रिलपासून गृहीत धरायचं?
हो हो, साधारणतः त्याच दरम्यान येईल.
एक हिंदू मुस्लिम सलोख्याच्या बाबतीत तुम्ही बोलला, पण एकीकडे शिंदे सेना, शिवसेना, भाजप हे एकमेकांच्या कट्टरतावादाची स्पर्धा यांच्या सगळ्यात लागलेली आहे. असं सगळं सुरू असताना हिंदू मुस्लिम सलोखा कसा राहील?
कट्टर स्पर्धा मी असं म्हणणार नाही. आणि शिवसेना एकच आहे, शिंदे सेना ही नाही, ही शिवसेना आहे. शिवसेनेच्या बघा शेवटी आज abdulsattar सारखे व्यक्ती देखील आज शिवसेनेमध्ये आज आमदार आहेत, ते ह्याच महायुतीमध्ये ते मंत्री देखील होते. त्यामुळे शिवसेना ही मुसलमानांच्या विरोधामध्ये कधीच नव्हती. जे देशद्रोही आहेत त्या बाबतीमध्ये वंदनीय बाळासाहेबांनी नेहमी वक्तव्य केली होती आणि तिथे कुठल्याही पद्धतीचं टॉलरन्स आमच्याकडनं होत नाही आणि कधी कॉम्प्रोमाइज देखील होणार नाही. तर मला वाटतं ह्या दोन्ही गोष्टींना जोडणंही चुकीचं राहील. स्पर्धा असल्याचं कारण नाही, फक्त माझा म्हणण्याचा उद्देश फक्त एवढा होता की ह्याच्यामध्ये तरुण जो भरकटला जातोय, ह्याच्यामध्ये जे अर्बन नक्सलाइट जे आहेत, जो एक चिंतेची जी एक चिंतेची बाब आज भारत देशाला निर्माण झालेली आहे, या अर्बन नक्सलाइट्समुळे हे जे काही प्रश्न तयार होतात किंवा तरुण ह्याच्या मागे जो भरकटला जातोय त्याला मार्गावरती आणण्यासाठी हा सलोखा अतिशय महत्त्वाचा आहे.
आता पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली गेली.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी मावळगीचा सूर आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यासाठी हा मावळगीचा सूर आहे का सलोख्याचा?
नाही, गृहराज्यमंत्री म्हणून एक प्रामाणिक प्रयत्न आहे.
ते आता पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आपण, त्याच्यामध्ये काय तुमच्या सूचना?
आपण काय संदेश दिला पदाधिकाऱ्यांना?
माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी, माननीय शिंदे साहेबांनी माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे. ह्या मंत्रिपदाचा उपयोग सर्वसामान्य जनतेसाठी होत असताना संघटनेसाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे. ज्या काही महसूल विभागाच्या, ग्रामविकास विभागाच्या की माझ्याकडे जी खाती आहेत त्या खात्यामधले ज्या काही योजना आहेत या योजना शिवसैनिकांकडून प्रत्येक गावागावामध्ये राबवल्या गेल्या पाहिजेत. त्यासाठी माझी मदत ही सर्वांनी घ्या असं एक आव्हान मी आज छत्रपती sambhajinagar मध्ये शिवसैनिकांना पदाधिकाऱ्यांना मी केलं आहे. आणि माझ्यावरती तो विश्वास सन्माननीय शिंदे साहेबांनी ठेवलेला आहे. अनेक सिनियर आमदार आहेत तरीसुद्धा आज शिवसेनेमधला सर्वात कमी वयाचा आमदार असताना देखील, सर्वात तरुण आमदार असताना देखील त्यांनी जी मला संधी दिलेली आहे त्यासाठी नक्कीच माझी बांधिलकी आता पक्ष बांधणीशी देखील आहे आणि तोच संदेश आज घेऊन मी शिवसैनिकांपर्यंत आलो होतो.
लिपिक वर्गीय वेतन श्रेणी बदल करण्याची वारंवार मागणी होते. समितीचा अहवाल वारंवार पद्धतीला मुदतवाढ देण्यात येते, त्यावर काही हे करणार का आपण?
माननीय मंत्री महोदय,
यालाच एक जोडून विषय होता माझा, जे सर बोलले, मागच्या एक 17-18 वर्षापासून प्रधानमंत्री आणि ग्रामीण सडक योजनेमध्ये डेली वेजवर लोक काम करत आहेत. त्यांना आज पगार जो 2007 किंवा 11 मध्ये भरती करताना दिला जात होता तो आजही तोच पगार दिला जातो. तुम्ही 2017 मध्ये तुमच्या किंवा सरकारने एक भरती केली होती, ती होती ग्रामीण गृहनिर्माण मध्ये, तर त्यावेळेस त्यांना पगार आज 82,000 ते 62,000 दिला जातो आणि ते जे 11ला भरती झाले त्यांना 22,000 पगार. तर थोडासा हा जो तफावत आहे.
नाही, जी काही तफावत आहे नक्कीच तफावत आहे आणि त्या बाबतीमध्ये रिवाइज्ड माननीय मंत्री महोदयांनी, ग्रामविकास मंत्री महोदयांनी ज्यावेळेला विभागाच्या आढावा बैठक घेतल्या आणि आमच्या शासन स्तरावरती देखील या बाबतीमध्ये लवकरच बैठक देखील होणार आहे आणि ह्याच्यावर तोडगा काढला पाहिजे असं आमचं मत देखील आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांशी आम्ही दोघेही जाऊन चर्चा करू आणि हा प्रश्न सुटेल ह्यासाठी आम्ही दोघेही पाठपुरावा करू.
सर, परभणी
सीएमसी
परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूच्या प्रकरणात नेमकं काय चाललंय आणि मस्साजोगचं जे प्रकरण आहे त्यात आणि यात दुजाभाव केला जातो असा एक आरोप आहे.
नाही बघा, आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी गृहमंत्री म्हणून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी ज्या काही उपाययोजना करायच्या होत्या त्यांनी केलेल्या आहेत आणि ज्यांच्यावरती ज्यांनी ज्यांनी गुन्हा हा केलेला आहे त्यांच्यावरती कारवाईचे आदेश हे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. आता शेवटी मी गृहराज्यमंत्री हा शहरी आहे, ग्रामीणचं ब्रीफिंग मी घेत नसतोय, पण तरीसुद्धा प्रशासन म्हणून कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही ह्यासाठी ज्यांनी कोणी हे कृत्य केलेलं आहे किंवा जर का कोणी चुकीच्या गोष्टी केल्या असेल त्यांच्यावरती कारवाई ही 100% कुठेही दुजाभाव केला जाणार नाही.
नाही, एकीकडे बीडमध्ये अटक होत आहेत, तर दुसऱ्याकडे फक्त परभणीमध्ये तुम्ही फक्त निलंबनाची कारवाई केलेली आहे.
बीडच्या
ना त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ना अटकेची तर कारवाई पुढेच आहे.
नाही, दोन्ही गुन्ह्यांची तुलना करणं ही चुकीचं आहे.
नाही, एकीकडे कस्टडी डेथ आहे, ते प्रूव्ह आहे त्याच्यात, म्हणजे कायदेशीर आहे, फक्त निलंबनाची कारवाई झालेली आहे त्याच्यावर.
शेवटी त्याच्यावर कारवाई केलेली आहे ना, जी काही कारवाई नाही पुढची शेवटी त्या त्या निलंबनाच्या नंतर
तर शासनाकडे असा दुजाभाव का? त्याच्यात आपल्या सत्तेतले आमदार म्हणतात, नाही सत्तेतले आमदार म्हणतात की एका साईडला तुम्ही पोलिसांना माफ करा आणि तेच आमदार दुसऱ्या साईडला सांगतात की यांना अटक करा, यांचं
अजून चौकशी अजून पूर्ण नाही, त्याची चौकशी अजून चालू आहे.
पोलिसांवर कारवाई झाली.
नाही, दुसऱ्यांच्या वक्तव्याबद्दल मी बोलणं उचित होणार नाही, परंतु चौकशी पूर्ण झाल्याच्या नंतरच एखादी कारवाई पूर्ण होते.
मंत्रीपद काढा.
आज त्यांना निलंबन केलं गेलेलं आहे. त्यांची त्या प्रकरणाची चौकशी ज्यावेळेला पूर्ण होईल त्यावेळेला कारवाई पूर्णपणे केली जाईल. चौकशी पूर्ण व्हायच्या अगोदर कारवाई होऊ शकत नाही आणि म्हणून दोन्ही घटनेची तुलना करणं हे योग्य राहणार नाही. दोन्ही घटना वेगवेगळ्या होत्या, दोन्ही घटनांचं स्वरूप हे वेगळं होतं. त्यामुळे ज्या ठिकाणी जो कायदा लागू करायचा आहे तो लागू केला जाईल.
तर सीएम सर बोलले की आपल्याच राज्यात किती मानवंदना स्वीकारायची आणि आपण तर सगळं कुठला मानधन.
नाही, काय झालं, खरं तर ते मलाही अपेक्षित नव्हतं. आज मी जेव्हा पोचल्याच्या नंतर शेवटी गार्ड समोर उभे असताना त्यांचा अपमान मला करायचा नव्हता, परंतु मी जेव्हा निघत असताना मी सूचना केल्या की मानवंदना मी किंवा सर घेणार नाही म्हणून.
ते अंबादास दानवेंनी आरोप केलाय की तीन तीन पक्षाचे मंत्री वेगवेगळ्या बैठक घेतात, त्यामुळे मंत्र्याचे सगळे अधिकारी परेशान आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने आढावा घेऊन आपापली शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला जातो.
नाही, अजिबात नाही. आज मी फक्त जिल्ह्यापुरतं ही बैठक घेतलेली आहे आणि शेवटी महसूल मंत्र्यांचा जो दौरा अजून व्हायचा आहे, परंतु ग्रामविकास मंत्री महोदयांचा दौरा काही दिवसांपूर्वी विभागाचा झालेला आहे आणि आढावा विभागाचा घेतला होता. माझ्याकडे त्या व्यतिरिक्त अजून 4 खाती आहेत, त्या 4 खात्यांचा आढावा घेतला गेलेला नाही. अन्न नागरी पुरवठा असेल, औषध प्रशासन असेल, महसूलचा अजून आढावा झालेला नाही आहे, मी गृहराज्यमंत्री आहे, या चारही खात्यांचा आढावा कोणी घेतलेला नाही. ते विरोधी पक्षनेते आहेत, त्यांना खरं तर याची जाणीव असायला हवी होती, पण दुर्दैव.
सप्टेंबर महिन्यामध्ये सरपंचांच्या मानधनात वाढ केली होती, पण अद्यापपर्यंत त्यांना वाढीव मानधन मिळालेलं नाही.
उचित कारवाई करू आम्ही, त्याची मला पूर्णपणे माहिती नाही आहे, परंतु जो काही निर्णय झाला त्याची अंमलबजावणी आम्ही करायला लावू.
तर नितेश राणे म्हणाले की महाविकास
ओके.
सर, एक हिंदी हवंय.
आघाडीच्या एका सरपंचांना आम्ही निधी देणार नाही.
अरे हिंदी कुठे आता हे ट्रान्सलेट करा तुम्ही, अधिकारी थांबलेत सगळे ना बैठक.